नमस्कार, मी आपली अंजली गायकवाड. आपणा सर्वांना माहीतच आहे, अयोध्या येथे उभारण्यात आलेल्या भव्य श्रीराम मंदिरात येत्या दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अनेक साधू संतांना निमंत्रित करण्यात आले असून आपल्या कोपरगाव मतदारसंघातील अनेक साधू संत देखील या सोहळ्यासाठी अयोध्येला जाणार आहेत. या साधू संतांच्या पूजनाचा कार्यक्रम आदरणीय आशुतोष काळे यांनी येत्या सतरा जानेवारी रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी मी देखील प्रभू श्रीरामांचा जयघोष करण्यासाठी उपस्थित राहणार आहे. तेव्हा आपण देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे. ठिकाण आहे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, कोपरगाव. तेव्हा आपण सर्वांनी नक्की भेटूया. जय श्रीराम.
ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं.